वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात तृतीयपंथीयांसोबत काय करत आहेस अशी विचारणा केल्याच्या कारणातून विकास महादेव शिंदे, वय बत्तीस, राहणार जवाहरनगर या हमालावर तिघांनी तलवार हल्ला केला. या हल्ल्यात विकास शिंदे हा जखमी झाला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गणेश नेमिष्ठे, नितीन साळुंखे व राजू कदम, तिघे राहणार गावभाग परिसर, या तिघांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबतची माहिती पोलीस उपनिरीक्षक महेश कदम यांनी दिली. हल्ल्याबाबत विकास शिंदे याने शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. इचलकरंजी शहरात खून मारामारीच्या प्रकारात वाढ झाली आहे. काल वैरण बाजार परिसरात रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास विकास शिंदे यांनी गणेश नेमिष्टे यास तृतीयपंथीयांसोबत काय करत आहेस असं विचारलं. यातून त्यांच्यात वाद झाला. गणेश नेमिष्टे याने तलवारीने शिंदे याच्या मानेवर, पाठीवर, हातावर वार केले, तर अन्य दोघांनी विकास शिंदे याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली. विकास शिंदे याच्यावर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिघाही संशयितांचा पोलिसांकडून शोध घेण्यात येतोय. या गुन्ह्याची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली. अधिक तपास पोलीस करत आहेत. गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.